हे काय आणि कापा आता केक कापला तरी चालेल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
जय महाराष्ट्र. कसे आहेत सगळे? मी करण शिंदे पुन्हा एकदा ब्लॉग घेऊन आलो आहे. आज ब्लॉग आपला स्पेशल आहे. आज भावाच्या बायकोचा बड्डे आहे. आज वहिनीचा फर्स्ट बड्डे आम्ही इथे घरी साजरा करणार आहोत. तर आज त्याची तयारी चालू आहे. आज आपला बँजोचा ब्लॉग नसून आज बड्डे सेलिब्रेशनचा ब्लॉग असणार आहे. आज नवीन काहीतरी बोललो, विचार केला ट्राय करूया बड्डेचा ब्लॉग. दरवेळेला आपला बँजोचे ब्लॉग येतातच, आज बड्डेचा ब्लॉग म्हणून एक आठवणीत राहील. तर भावाने आणलं आहे सामान सगळं तयारीचं. तर आता आलेत पोरं आपली बँजोची, तर आता चालू आहे तयारी, पुढची तयारी. आता आज आता वाजलेत संध्याकाळचे 5, तर आता तयारी चालू आहे. वहिनी येते आपली 7:30-8 वाजेपर्यंत, तोपर्यंत 2-3 तासामध्ये आपली तयारी होऊन जाईल बड्डे सेलिब्रेशनची. तर भेटू लवकरच पुढे व्हिडिओमध्ये. तयारी चालू आहे बघा, हा बघा, हा बघा, हा बघा कसा फुगे फुगवतोय बघा.
हा या.
तयारी बघा किती जोरात चालू आहे.
हे गांजा पकड.
ए त्याचं नाव अक्षय आहे, गांजा नाही आहे. ए बघ इकडे बघ, ए बघ इकडे बघ, अरे तोंड कशाला लपवतोय?
हे का, हे बघा. हा तोंड लपवतो.
हे आपले मंडळाचे बँजो पार्टीचे धडाडीचे कार्यकर्ते बघा, क्रिश भाऊ, सपोर्ट सिस्टम, आधारस्तंभ.
सपोर्ट सिस्टम.
<laughs>
आणि हे घ्या, तुम्हाला लव पाहिजे तर लव घ्या.
हा बघा, याला तुम्ही ओळखलात का?
हा ओळखलात तुम्ही ना, आम्हाला पण तुम्ही ओळखलात, आम्ही पण तुम्हाला ओळखलात. Thank you आमच्या करण दादाला. हरी टाइम आम्ही तर एन्जॉय करतोय आज. आज आम्ही तर फुल टाईट आहे आणि आमच्या भावाला सपोर्ट फक्त करा.
त्यांच्या चिकनी.
हे बघा,
बघा पोरगा किती मेहनत करतोय बघा, साफसफाई.
मी मेहनत करतो ह्यासाठी. आमच्या वहिनीचा आज पहिल्यांदा बर्थडे आहे आमच्या घरामध्ये, म्हणून मी आज मेहनत करतोय.
दोन बिअर भेटले पाहिजे.
नाहीतर मी कधी मेहनत केली नव्हती आणि ह्याच्या पुढे करणार नव्हतो, आणि आज करतोय बस फक्त माझ्या भावासाठी. आणि हा गुजराती हाय, हा फक्त याला रसगुल्ला आवडतोय, बाकी काय आवडत नाही बस.
आणि कापशील की कैची?
हे बघा, एवढा कचरा निघाला आमच्या घरात. आता काय बोलणार आम्ही लोक, बर्थडेची तयारी आहे ना म्हणून.
घे अक्षर, त्याला कापून द्यायचं सगळं आणि तुम्ही दोघांनी लावायला घ्या.
आम्हाला म्हणा.
ते बघ पप्पा व्हिडिओ काढतात. ए झटके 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 झटके.
थांबा असाच करून मध्ये.
ऐ, घे, घे. पकड पकड.
खेचू नको हा बच्ची. हे बघा परफेक्ट आहे ना बघ. हा, त्या पंखा पुसून झालेला नाही, त्या पंखा पुसतोय, अर्धा अर्धा झाला, अर्धा बाकी आहे. आमचे एकनाथ शिंदे कामावरती गेलेत ना, आम्ही काय करू शकत नाही.
हो चल, हा जरा जवळ घे.
मी तुला पहिला तुला जवळ घे.
अरे बापरे, आई काय काही घाण आहे, उगाच चढलो पंख्यावरती. काय करणार,
ते याला केक दे.
बंद करणार यासारखं.
मी तुला पहिला तुला थोडीशी गॅस आटी ना.
तो हा जरा जवळ आला पाहिजे होता ना.
काढत पण नाही. अरे देवा.
ठीक आहे, काय झाला?
ए, इकडे पण काढणार.
बरोबर आहे ना? त्याला
हो.
आयुष्य.
त्याला तीन फुगे लागणार आहेत का?
अरे नाही, अरे बस झाली बोलतो.
काय हे जवळ घे, जवळ घे, लांब नको.
आता आले लेट करण, हे पण आमचे जिगरी दोस्त आहेत, राहतात मोरेगावला आणि आता आले बर्थडेला.
आणि आणि
काम धंदा आहे तू तसं बोललो काय?
हे बघा, हे काय नाही काम धंदे नाही यांच्याकडे, फक्त पैशाच्या जीवावरती लोक उडतात ना, त्याच्यावरती ते उडतात. फक्त हेल्प हेल्प, कधी पण हाक मारा सचिन बावकर.
तिकडे तिकडे लावायचं, तिकडे लावायचं.
हे आताच आले आयुष्यमधना आणि आमचे आहेत
आता तुला
ना.
हे आमचे भीक मागे रिक्षावाले.
रिक्षावाले यांना मंदिराच्या बाहेर बसवायची फक्त बाकी आहे, बाकी काय नाही.
रिक्षावाल्यांची बावर तुम्हाला माहिती आहे काय असते ते,
काय एक दो घोट मारायचे
काय
काय नाही.
आणि
हे आमच्या जीवावरती उडतात फक्त. नंतर सकाळच्या होतं चलो भाई चलो स्टेशन स्टेशन.
आमच्याकडे गाडी आहे, रिक्षाची गरज नाही.
हे फक्त दाखवला, फक्त पेट्रोलला पैसे नसतात एवढाच फक्त गॅरंटी आहे 30 मध्ये बस.
माझी गाडी फुल आहे.
काल पेट्रोल पण नव्हता.
हे बघ, ऐका आता याचा ऐका,
काल पेट्रोल तर होतं का? स्ट्राईक होती ती.
स्ट्राईक होती म्हणून पेट्रोल पंप बंद.
यांनी घेतले किती ते विचारा.
Pack up Pack up.
Pack up, pack up.
90 वरून तराट झालाय.
Pack up, pack up.
हा पॅकअप करा.
हाय कर हाय. ए लावण्या.
इकडे हे ती रिबीन घे, रिबीन घे चल.
हे तर असं काढ ना किरण. खुर्चीत बसले. अरे वा महाराज.
बाबू घाल.
खाली तुझं हे आहे ना, फोटो आहे ना, त्याला असं लटकव, चिटकव त्याला.
हा मग तसं कर ना.
समजलं?
हा कर, दोन नको मग तीन घे ना.
तीन दे मला, काय नाही, तीन तर तीन. मग अजून एक फुगे आण, अजून एक फुग्याचं पॅकेट आण आणि खाली सोडून दे.
तू पण घे रे.
थांब, 2 मिनटं थांब.
का तीन तीन पकड ना, किती जातील? 10 फोटोला 30 जातील आणि एका पॅकेटामध्ये 25 होते फुगे. दाद्या की 100 रुपये?
माहित नाही. हा बघ काय विचारलं.
काय
अरे तुला अरे ना म्हणजे पुढे ऐका तुमचं पाहिजे काय?
ए चल आपण चल ये.
आपल्याला काय करायचं?
माझी फ्लॅशचा उजेड एवढा येणार ना की हे लाइटिंगची गरज नाही.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear वहिनी. Happy birthday to you. May God bless you.
बस झाला.
दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
लक्षात
कुठं बाहेर गेला काय तो?
उभी राहा तिकडे, 2 मिनिटं उभी राहा.
का हो, बरे हो ना? काय फेरी नाही काय नाही. मी हिला त्या दिवशी बोललो, बोललो आईचा बोललो काय फेरी नाही काय नाही. तू येतो ना?
कुठं जायला नाही, कामात दिवस जातो.
पहिले गांजे त्याला.
ए थांब.
कापा आता केक कापला तरी चालेल. Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you. हे आणते इकडे.
स्माईल.
तू थोडं अशी पुढे ये,
सरळ सरळ ठेव.
अशी क्रॉस.
हा, हा, बस. आता बरोबर येईल ते.
स्माईल.
एवढा कडा द्यायचा याच्यामध्ये.
हा, काढ ना, तुला सांगतो.
कुठलं काढायचं?
काढ वरची वरची जे लटकवलेत ना ते काढून टाक.
दोन्ही पण?
हा, दोन्ही पण.
काय आलं? हा, हे आमचे धडाडीचे कार्यकर्ते आहेत. मानबिन कापतोयस तू त्या माणसाची, तर व्यवस्थित जरा.
कर ना. नाही होत तुझ्याकडे असा?
अपना काम देने खाएगा खाने का.
असं कसं? हा, ते त्याच्यासाठीच असतं रे. कमी जास्त करते व्हिडिओ.
तू बिझनेस
नाही होत
हा घे, चल कर
चालवणार कसा?
पण होतं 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 बघितलं.
कर कर, चल. एवढं विचार नाही करायचा.
त्यांची गुजराती माणसं बिझनेसवाले असतात, तुझ्यासारखे उडवणारे नाही.
काढ आता उचल.
1x, हा 1x last आहे तुझा.
हा.